लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सव शृंखलेचा निर्णायक दिवस उजाडला असून आज आपल्या जिल्ह्यासाठी आपला जनप्रतिनिधी व देशाचे नेतृत्व निवडण्याचा सूर्योदय झाला आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी आज सकाळी 7 ते सायंकाळी 6 मतदान घेतल्या जात आहे. या निवडणुकीत जिल्ह्यातील 18,36,076 मतदार मतदानाचा हक्क बजावणार असून या निवडणूक रिंगणात असलेल्या एकूण 37 उमेदवारांपैकी कुणाला दिल्लीत पाठवायचे हे त्यांच्या मतदानातून ठरणार आहे. यासाठी जिल्ह्यात 1983 मतदान केंद्र सज्ज झाली असून जिल्ह्यात सर्वाधिक 354 मतदान केंद्र मेळघाटात तर सर्वात कमी 309 मतदान केंद्र हे अचलपूरमध्ये आहे.
जे अमरावती लोकसभा मतदारसंघ आहे, त्याचे आपल्याला माहिती आहे की दोन मतदारसंघ पूर्ण आहेत, म्हणजे ज्याच्यात अमरावती मतदार संघ विधानसभावाला आणि बडनेरा विधानसभा मतदारसंघ, तसेच तिवसा मतदारसंघाचे 97 बूथ आमच्या हातीत आहे आणि धामणगाव जे मतदारसंघ आहे वर्धा ACचा, त्याचे पाच बूथ आमच्याकडे आहे, जे बडनेरा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत बेलोरा आणि त्या साईडला, हां, CP लिमिटमध्ये.
या लोकसभा निवडणुकीत जिल्ह्यातले सत्तर हजार तीनशे
तर एवढे माझ्याकडे जवळपास 280 इमारत आणि 757 बूथ आहेत टोटल अमरावती पोलीस आयुक्तालयामध्ये. ह्यासाठी आम्ही पूर्ण आयुक्तालयामध्ये बंदोबस्तकरिता 3 DCP आहेत, 7 ACP आहेत, 32 पोलीस इन्स्पेक्टर आहेत, 118 PSI API लावलेले आहेत आणि 1465 पोलीस कर्मचारी आणि 428 होमगार्ड लावलेले आहेत. आणि 1465 पोलीस कर्मचारी आणि 428 होमगार्ड हे फक्त निवडणूक बंदोबस्तासाठी, त्या इतर जे पोलीस स्टेशन ड्युटीसाठी ते वेगळे आहेत, ते पोलीस स्टेशनलाच काम करतील. आणि यासोबतच 3 कंपनी आपल्याकडे केंद्रीय बलाचे आहेत, एक CISF आहे आणि 2 कर्नाटकाचे SRPF आहे. तर हे सर्व एवढा मोठा जो आहे बंदोबस्त प्लॅन केलेला आहे. सर्व बूथवर आता पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड पोलिंग पार्टीसोबत रवाना करण्याची प्रक्रिया सुरू आहे, जवळपास झाली असेल, आता रवाना पण होत आहेत ते. यानंतर मग संध्याकाळी दुपारपासून त्यांचे सर्व आमचे जे सेक्टर ऑफिसर आहेत, सेक्टर ऑफिसरसुद्धा भेट देतील त्यांना. आणि सेक्टर ऑफिसरला अशी प्लॅनिंग केली आहे की दर 10 मिनिटाच्या आत एक वाहन किंवा एक अधिकारी कर्मचारी 10 मिनिटामध्ये तिथे कुठल्याही बूथवर काही प्रॉब्लेम झाला किंवा काही कॉल आला तर 10 मिनिटाच्या आतमध्ये पोलीस पोचतीलच अशी आम्ही व्यवस्था केलेली आहे. 10 मिनिटाच्या आधीच पोचतील, पण जे ग्रामीण थोडा